नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो मित्रांनो. महत्वाचे घडामोडी मित्रांनो आज पाहतोय आपण चालू घडामोडी. मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना शुभेच्छा मित्रांनो की आजचा दिवस आपला सुंदर आणि चांगला जावा मित्रांनो. आज आपण पाहतोय मित्रांनो एक ऑक्टोबर महिन्याची सुरुवात मित्रांनो, लक्षात ठेवा. आज आपण पाहतोय महत्वाचे वीस प्रश्न रोजचे आपण पाहतोय, ठीक आहे. आणि जर कोणी मित्रांनो नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्व मित्रांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला याची मदत होईल. चालेल, आज आपण चालू करूया एक ऑक्टोबर. एक ऑक्टोबरचे महत्वाचे दिवस म्हणजे वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस, आंतरराष्ट्रीय कॉफी डे आणि जागतिक शाकाहारी दिवस. आजचे एक ऑक्टोबरचे तीन दिवस आपण पाळतो. एक वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस, एक आंतरराष्ट्रीय कॉफी दिवस आणि एक जागतिक शाकाहारी दिन. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न मित्रांनो की श्रीमती पप्पामल है ना, पप्पमल यांचे निधन सत्तावीस सप्टेंबरला झाले असून ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर उत्तर आहे सेंद्रिय शेतीशी संबंधित आहे. ठीक आहे. श्रीमती पप्पामल यांचे निधन सेंद्रिय शेतीत ठसा उमटवणारे आहेत. सत्तावीस सप्टेंबरला निधन झाले, मूळ ते तमिळनाडूचे आहे. एकवीस ला त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सेंद्रिय शेती म्हणजे ज्यामध्ये औषधांचा वापर केला जात नाही. सिक्कीम शंभर टक्के सेंद्रिय शेती करणारे भारतातील पहिले राज्य आहे. आणि केंद्रशासित प्रदेश म्हटलं तर लक्षद्वीप आहे. लक्षात ठेवा, राज्य म्हटलं तर सिक्कीम आणि लक्षद्वीप काय आहे, केंद्रशासित प्रदेश आहे. दुसरा प्रश्न मित्रांनो, हेलन चक्रीवादळ कोणत्या देशाला तडाखा दिला आहे? तर उत्तर आहे अमेरिका देशाला दिला आहे. लक्षात ठेवा, हेलन कुणाला? अमेरिका. यागी चक्रीवादळ व्हिएतनाम, शानशान जपान, आसाना गुजरात, पाकिस्तान नाव दिलं, अँफिल जपान, अल्वेरा मादागास्कर आणि रेमल बंगालची खाडी ओमान देशाने नाव ठेवलेलं आहे. भारताचे दोन महत्वाचे आहेत, असना आणि रेमल. कोणी नाव दिलं ते पण आपण क्लिअर करण्याचं काम करतोय. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेहरू ट्रॉफी बोट रेस स्पर्धा दोन हजार चोवीस कितवी स्पर्धा आहे? तर उत्तर आहे सत्तरावी स्पर्धा आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, सत्तरावी स्पर्धा आहे, लक्षात ठेवा. आणि आयोजन कोण करतं? पुन्नमदा सरोवर केरळ. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तिथं आयोजन होतं. सत्तरवी आहे, लक्षात ठेवा. एकोणीशे बावन्न ला सुरुवात झाली. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी सुरुवात केली. वल्लम कली या नावाने ही स्पर्धा ओळखली जाते. पंडित जवाहरलाल नावाने आणि प्लस वल्लम कली. चोवीसचे विनर आहेत करिचल चुंदन बोट, सोळावा विजय. परंतु विजयाला आव्हान देणारे आव्हान केल्यामुळे थोड्या दिवसात विनर सुद्धा समजणार आहे, पण तो पण लक्षात ठेवा हाच आहे. Nehru trophy boat race boat स्पर्धा नेहरू कप फुटबॉलशी संबंधित आहे. बोट रेस म्हटलं तर बोट स्पर्धाशी आणि कप म्हटलं तर फुटबॉलशी संबंधित आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले ऑक्सिजन बर्ड पार्क कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्रात सुरू होणार आहे.
भारतातील पहिले ऑक्सिजन बर्ड पार्क, लक्षात ठेवायची गोष्ट, खूप पॉईंट महत्वाचा आहे की जामठा नागपूर येथे सुरू झालं. ठीक आहे, जामठा नागपूर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. आणि हेक्टर किती क्षेत्र आठ हेक्टर मध्ये आहे. आठ हजार प्लस वेगवेगळ्या वनस्पती आहेत, म्हणजे आठ हजार प्लस वेगवेगळ्या वनस्पती आहेत. आणि उद्यान भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने म्हणजे एन एच ए आय ने विकसित केले, लक्षात ठेवा. कोणी केले हा पण पॉईंट महत्वाचा आहे. नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग कलम नंबर चव्वेचाळीस वर हा तयार आहे. टोटल खर्च चौदा पॉईंट बत्तीस कोटी रुपये आलेला आहे. नितीन गडकरी यांच्या हस्ते, म्हणजे आपले रस्ते विकास महामं मंत्री आहेत लक्षात ठेवा देशाचे नितीन गडकरी यांनी यांचं उद्घाटन केलं. आणि नागपूर हैदराबाद महामार्गाला आहे जामठा चौक, तिथे नागपूरमध्ये आहे, लक्षात ठेवा. म्हणजे महाराष्ट्र राज्यातला हा काय मित्रांनो ऑक्सिजन बर्ड पार्क आहे. आठ हजार प्लस वेगवेगळ्या वनस्पती आहेत, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, जपान देशाचे नवीन पंतप्रधान कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर लक्षात ठेवा शिगेरू इशिबा. काय? शिगेरू इशिबा लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, शिगेरू इशिबा हे लक्षात ठेवा, जपानचे नवीन पंतप्रधान आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, जगात इथेनॉल मध्ये तिसरा मोठा उत्पादक व ग्राहक देश कोणता आहे? तर आपला देश, आपला आपली माणसं म्हणजे भारत देश, लक्षात ठेवा. भारत आता इथेनॉलचा जगातील तिसरा सर्वात मोठा उत्पादक आणि ग्राहक आहे. भारताचे अन्नमंत्री प्रल्हाद जोशी यांनी घोषणा केली की भारत आता जगातील तिसरा सर्वात मोठा इथेनॉल उत्पादक व ग्राहक देश आहे, लक्षात ठेवा. India sugar and bio energy कॉन्फरन्समध्ये त्यांनी गेल्या दशकभरात ऊस उत्पादनात चाळीस टक्के वाढ झाल्याचे सांगितले आणि त्यानुसार इथेनॉल आपण तयार करतो. आणखी खास काय, गेल्या वर्षी भारताला जागतिक केंद्र बनवण्यासाठी एकोणीस हजार सातशे चव्वेचाळीस कोटी रुपयांच्या खर्चासह नॅशनल ग्रीन हायड्रोजन लॉन्च केले. लक्षात असू दे आपल्याला, खूप पॉईंट महत्वाचा आहे. तिसरा मोठा उत्पादक आणि ग्राहक देश भारत आहे इथेनॉलमध्ये, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, सर्वोत्कृष्ट हेरिटेज पर्यटन गाव म्हणून कोणत्या गावाची निवड करण्यात आली? कराडे. मी काल तुमच्यासाठी एक प्रश्न घेतला, सॉरी कराडे हा महाराष्ट्रातला आहे मित्रांनो, सॉरी लक्षात ठेवा. हेरिटेज म्हणजे तर आंध्रे आहे, लक्षात ठेवा, आंध्रो लक्षात ठेवा. कुठला आहे? आंध्रो आहे. काल मी घेतलं होतं आठ स्तरीय भागामध्ये हा पर्यटन पुरस्कार दिला गेला सत्तावीस सप्टेंबर रोजी. त्यातला आंध्रो एक गाव आहे, लक्षात ठेवा. ते कुठे आहे? मणिपूरचे आंध्रो गाव. दोन हजार चोवीस साली सर्वोत्कृष्ट हेरिटेज पर्यटन गाव पुरस्कार मिळाला. पर्यटन मंत्रालयाने आयोजित केलेल्या सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धेच्या दोन हजार चोवीसच्या आवृत्तीमध्ये मणिपूरच्या आंद्रे गावाला हेरिटेज श्रेणीतील सर्वोत्कृष्ट पर्यटन गावापैकी एक गाव म्हणून प्रतिष्ठित करण्यात आलेले आहे. खूप पॉईंट महत्वाचा आहे. गावाच्या अद्वितीय सांस्कृतिक वारशात है ना, शतकानुशतके जुन्या अग्निपूजेचा समावेश आहे, जे जगातील विविध भागातील पर्यटकांना आकर्षित करते. म्हणजे जुन्या अग्निपूजेचा लक्षात ठेवायची गोष्ट समावेश आहे, म्हणून हा पुरस्कार त्यांना दिला गेला, हेरिटेज गाव पर्यटन पुरस्कार, लक्षात ठेवा. ठीक आहे, कुठल्या? आंध्रे, आंध्रो, आंध्रो कुठे आहे मित्रांनो? लक्षात ठेवा, मणिपूरमध्ये. आणि कराडेला सुद्धा मिळाला, लक्षात ठेवा, जो महाराष्ट्रामध्ये आहे. हा सुद्धा पॉइंट महत्वाचा आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो आठवा, सरकारने बारा पॉईंट दहा कोटी रुपयांची तरतूद केली आहे. दर्शनी योजना कोणत्या राज्याने, सॉरी जी दहा सरकारने बारा पॉईंट दहा कोटी तरतूद केली आहे, दर्शनी योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर उत्तर आहे मित्रांनो तेलंगणा राज्याने सुरू केली आहे. ठीक आहे, कोणी सुरू केली? तेलंगणा राज्याने सुरू केली आहे. तेलंगणाने शैक्षणिक विद्यार्थ्यांच्या विद्यार्थी दौऱ्यांसाठी दर्शनी योजना, म्हणजे जे शैक्षणिक विद्यार्थी दौरे जे करतात त्यांच्यासाठी दर्शनी योजना सुरू केली आहे तेलंगणा सरकारने. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. पर्यटन आणि संस्कृती विभागाच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांना तेलंगणाचा सांस्कृतिक वारसा, ऐतिहासिक स्थळे, वैज्ञानिक संस्थांबद्दल माहिती देणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. कार्यक्रम हा इयत्ता दुसरीपासून ते विद्यापीठ स्तरापर्यंतच्या विद्यार्थ्यांना लक्ष्य करतो, ज्यात वयोमान वयोमानानुसार तरुण विद्यार्थ्यांसाठी एक दिवसीय स्थानिक टूर ते विद्यापीठ विद्यार्थ्यांसाठी चार दिवसाची सहल असते. आणि संपूर्ण खर्च हा तेलंगणा सरकार करते. आणि त्याच्या योजनेचं नाव काय मित्रांनो? दर्शनी योजना. दर्शनी योजना डोक्यात असावी आपल्याला, तेलंगणा सरकारची आहे. इयत्ता दुसरीपासून ते विद्यापीठासाठी आहे. म्हणजे काय काय त्याच्यामध्ये खासियत आहे? सांस्कृतिक वारसा, ऐतिहासिक स्थळे आणि वैज्ञानिक संस्थेबद्दल माहिती. खूप चांगल्या गोष्ट आहे. म्हणजे शालेय जीवनात आपण हे काही गोष्टी, काही एखाद्या मुलाचं झालं तर तो सक्सेस होऊ शकतो आणि आपल्या देशासाठी खूप काही उपयुक्त पडू शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, न्यायमूर्ती मनमोहन कोणत्या राज्याचे मुख्य न्यायाधीश झाले आहेत? तर उत्तर आहे दिल्ली राज्याचे, दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाचे झालेले आहे. ठीक आहे, मनमोहन यांनी दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ घेतली. लेफ्टनंट गव्हर्नर विनय कुमार सक्सेना यांनी न्यायमूर्ती मनमोहन यांना दिल्ली उच्च न्यायालयात मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ दिली. लक्षात ठेवा, न्यायमूर्ती मनमोहन त्यावेळची वरिष्ठ वकील होते. तेरा मार्च दोन हजार आठ रोजी दिल्ली उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली होती त्यांची. तेरा मार्च दोन हजार आठ रोजी, पॉईंट खूप महत्वाचा आहे. आणि सतरा डिसेंबर दोन हजार नऊ रोजी स्थायी न्यायाधीश म्हणून ते नियुक्त झाले आणि आता सध्या दिल्लीचे ते उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न दहावा, कोणत्या राज्य सरकारने राज्यातील देशी गायींना राजमाता गोमाताचा दर्जा दिला आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्याने दिलेला आहे. महाराष्ट्र राज्याने आपल्या देशी गायींना राजमाता गोमातेचा दर्जा दिला, लक्षात ठेवा. मग काय आहे, महाराष्ट्र सरकारने राज्यातील देशी गायींना राजमाता गोमातेचा दर्जा दिला आहे. कोणत्याही प्राण्याला अशी पदवी बहाल करण्यासाठी ही पहिलीच वेळ आहे. हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे. दुग्ध विकास विभागाने मंजूर केलेल्या सरकारी ठरावात जी आर राज्याने राज्यमातेचा दर्जा केवळ देसी गायींनाच देण्याची नमूद केले आहे. फक्त देसी गाई.
म्हणजे विदेशी गायी नाही, फक्त देशी गायींना नियुक्त केलेल्या आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची कितवी जयंती आहे मित्रांनो? एकशे पंचावन्नवी. दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर ला त्यांचा जन्म झाला है ना, पोरबंदरमध्ये, लक्षात ठेवा. मोहनदास करमचंद गांधी आहे ना. आणि पाहायला गेलं सगळ्यात पहिले त्यांनी काय केलं की अठराशे त्र्याण्णवच्या काळात, लक्षात ठेवा खूप पॉईंट महत्वाचा आहे, काळा गोरा भेद जो होता है ना, काळा गोरा भेद जो होता तो भेद सगळ्यात पहिला केला. एकोणीसशे पंधरा ते भारतामध्ये आले. एकोणीसशे सतराला त्यांनी चंपारण्य सत्याग्रह केला. एकोणीसशे वीस ला त्यांनी असहकार चळवळ सुरू केली. एकोणीसशे तीस ला त्यांनी सविनय कायदेभंग चळवळ सुरू केली आणि एकोणीसशे तीस ला एकोणीसशे चाळीस ला त्यांनी काय केलं, वैयक्तिक सत्याग्रह चळवळ सुरू केली. खूप पॉईंट महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. आणि लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांचं निधन झालं आहे ना. शेवटचं वाक्य हे राम, ठीक आहे, माहिती असावं. सगळ्यात छोटे छोटे पॉईंट्स काही महत्वाचे घेतले, पण दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर त्यांचा जन्म झाला पोरबंदर गुजरातमध्ये, लक्षात ठेवा. एकशे एकशे पंचावन्न जयंती आपण साजरी करतोय, म्हणजे उद्या आपण साजरी करतोय, ठीक आहे. उद्या आपण थोडेफार ह्यांच्याबद्दल आणखी काही पाठ घेऊया, ठीक आहे. रशियन सीमेजवळ फिनलँडमध्ये संभाव्य लष्करी संघर्ष दरम्यान उत्तर युरोपमधील लँड फोर्स ऑपरेशनची नेतृत्व नेतृत्व करण्यासाठी नवीन जमीन कमांड स्थापन करण्यासाठी योजना कोणती संस्था करत आहे? तर नाटो करत आहे. खूप पॉईंट महत्वाचा लक्षात ठेवा, ठीक आहे. नाटो करत आहे हे सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे. काय खासियत आहे? दोन हजार पंचवीस मध्ये रशियन सीमेजवळ फिनलँडमध्ये संभाव्य संभाव्य लष्करी संघर्ष दरम्यान उत्तर युरोपमधील लँड फोर्स ऑपरेशनचे नेतृत्व करण्यासाठी नाटोची नवीन जमीन कमांड स्थापन करण्याची योजना आहे. पूर्ण पूर्ण नाव नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन, नाटोचं फुल नेम. स्थापना नाईन्टीन फॉर्टी नाईन है ना, द्वितीय विश्वयुद्धानंतर विश्व म्हणजे सेकंड वॉर नंतर सुरू झालेली ही योज ही संघटना आहे. उद्देश सामूहिक संरक्षण, एक सदस्यावर हल्ला हा सर्वांवर हल्ला मानला जातो, नाटोमध्ये खासियत आहे. आणि कलम किती पाच नुसार आहे. आणि सदस्य युएसए, कॅनडा, बहुतेक युरोपियन राष्ट्रांचं एकतीस देश सदस्य दोन हजार तेवीस पर्यंत, अजून नवीन कुठला देश सदस्य झाला नाही. भारत नाटोचा सदस्य देश नाही हे माहिती असणं आवश्यक आहे, ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, अलीकडे बातमीत उल्लेख केलेले थ्री गॉर्जेस धरण चीनमधील कोणत्या नदीवर आहे? तर उत्तर आहे लक्षात ठेवा, यांगत्सी नदीवर आहे. हा सुद्धा पॉइंट थोडासा महत्वाचा. तर का? कारण ह्याच्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होते, पृथ्वी स्लो होतीये असं म्हणलं जातं, लक्षात ठेवा. आणि सगळ्या शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की तुम्ही ह्याच्यात धरण बांधल्यामुळे पृथ्वी स्लो झाली आहे. आपण डिटेल पाहूया याच्याबद्दल. नासाच्या शास्त्रज्ञांनी असे सुचवले आहे की चीनच्या थ्री गॉर्जेस धोरणा धरणामुळे मोठ्या प्रमाणात पाणी हल हलवल्यामुळे पृथ्वीच्या परिभ्रमणावर परिणाम होऊ शकतो. लक्षात ठेवा, परिभ्रमणावरती होऊ शकतो है ना. हुबेई प्रांतातील यांगत्से नदीवर स्थित जगातील सर्वात मोठे जलविद्युत केंद्र आहे. दोन हजार बारा मध्ये पूर्ण झालेले धरण तेवीसशे पस्तीस मीटर लांब आणि एकशे पंच्याऐंशी मीटर उंच आहे. त्याच्या जलाशयात चाळीस घन किलोमीटर पाणी आहे. बावीस हजार पाचशे मेगावॅट वीज निर्माण करतो आणि टर्बाईन फिरवण्यासाठी है ना कोणता गिजा, उक्सिया आणि झालागिंजा लक्षात ठेवा या घटाचे पाणी वापरते आणि धरणामुळे शिंपिंग क्षमताही वाढ होते, पुराचे धोके कमी होण्यास मदत होते. परंतु प्रॉब्लेम काही आहे की आपल्या पृथ्वीच्या परिभ्रमणावर परिणाम होऊ शकतो असा अंदाज नासाचा आहे आणि तो जर खरा ठरला तर आपल्या पूर्ण जगाला, पृथ्वीला हा मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. ठीक आहे, ओके. पुढचा पॉइंट, अलीकडे प्रतिष्ठित दोन हजार चोवीसचा है ना सस्तारा रामानुजन पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर उत्तर आहे मित्रांनो अलेक्झांडर डन, लक्षात ठेवा. ठीक आहे, ऍक्च्युली जर आपण पाहायला गेलं हे जॉर्जी जॉर्जिया जे विद्यापीठ आहे, अमेरिकन स्थित जे जॉर्जिया विद्यापीठ आहे हे अमेरिकेचे व्यक्ती आहेत, अलेक्झांडर डन यांना हा पुरस्कार दिला गेला आहे, माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, अलीकडे दोन वीस हजार नऊशे बेचाळीस फूट उंच शिखराला दलाई लामा यांचे नाव कोठे देण्यात आले आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे अरुणाचल प्रदेशमध्ये त्यांना नाव देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, ग्लोबल नेटवर्कच्या पंधरा सदस्यीय सुकाणू समितीवर अलीकडे कोणाची निवड झाली आहे? आपला देश भारत देश, भारत देशाची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो सतरावा, अलीकडे जपानमधील जागतिक ॲथलेटिक्स है ना कॉन्टिनेंटल टूर मध्ये भारतीय ॲथलीट ॲथलीट गुलवीर सिंगने पुरुषाचा पाच हजार मीटर शर्यतीत कोणते पदक जिंकले आहे? तर उत्तर आहे गोल्ड पदक जिंकले. आपला भारताचा लक्षात ठेवा, गुलवीर सिंग पाच हजार मीटरच्या शर्यतीत तो गोल्ड मेडल जिंकलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, जीएसटी परिषदेचे मार्च सव्वीस मध्ये भरपाई उपकर संपल्यानंतर लक्झरी सीन है ना, लक्षात ठेवा, लक्झरी सीन आणि डिमेरिट वस्तूंसाठी नवीन कर रचना प्रस्तावित करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली दहा सदस्यीय जी ओ एम स्थापन केले आहे? तर उत्तर आहे वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन झाली आहे. पुढचा प्रश्न कालचा प्रश्न होता, आसाममधील काझीरंगा राष्ट्रीय उद्यानाने एक शिंगी गेंड्यांच्या शिकारीमध्ये किती टक्के घट साधली? तर उत्तर आहे शहाऐंशी टक्के घट साधली आहे. ठीक आहे, आणि लास्ट क्वेश्चन, जागतिक पर्यावरण दिनाचे थीम काय आहे? दोन हजार चोवीसचे थीम काय आहे? Tourism and peace, tourism and community development, tourism and cultural heritage आणि टुरिझम अँड सस्टेनेबिलिटी आहे ना. आपल्या चार ऑप्शन कुठलं उत्तर आहे सांगायचं आहे मित्रांनो.
आणि महत्त्वाचा पार्ट आहे मित्रांनो, बघा आपण टाइमपास करत नाही, तुमचा वेळ मी घालवत नाही, फक्त ओनली आणि ओनली आपण करंट अफेअर्सचा स्टडी करतो, एकदम सिरियसनेस आपल्या पॉईंट टू पॉईंट घेतो मित्रांनो, जे प्रत्येक प्रश्न आपल्याला उपयुक्त व्हावा. ठीक आहे, आणि तुमचा वेळ वाया न जावा यासाठी शंभर टक्के प्रयत्न करतो. आणि मित्रांनो सर्वचे सर्व घटक आपण रोजचे वीस प्रश्न घेतो, जे प्रत्येक प्रश्न आपल्याला उपयुक्त आहे आणि महत्त्वाचा आहे. ठीक आहे, आज आपण सगळे प्रश्न घेतलेत, वीस प्रश्न महत्त्वाचे आहेत मित्रांनो. उद्या आपण याच वेळेस याच टाइमला भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.